विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा वसईत सोमवारपासून सुरू. विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्याची वसईकरांना संधी. केंद्र शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा येत्या सोमवारपासून सुरू होणार आहे. 5 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2024 या काळात वसई विरार शहरातील 9 प्रभागात ही यात्रा फिरणार आहे. नोव्हेंबर महिन्यात वसईत सुरू झालेल्या या यात्रेच्या पहिल्या टप्प्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे योजनेचा दुसरा टप्पा आयोजित करण्यात आला आहे. केंद्राच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवून त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा या मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. 28 नोव्हेंबर ते 22 डिसेंबर 2023 या कालावधीत या योजनेचा पहिला टप्पा महानगरपालिका क्षेत्रात सुरू झाला होता. पहिल्या टप्प्यात शहराच्या 9 प्रभागातील 49 शिबिरांमध्ये 20 हजारांहून अधिक नागरिक उपस्थित होते. त्यात 9,340 पुरुष तर 10,893 महिलांचा समावेश होता. तर हजारो नागरिकांनी विविध योजनांचा लाभ घेतला होता. या योजनेला मिळालेल्या भरघोस प्रतिसादामुळे यात्रेचा दुसरा टप्पा आयोजित करण्यात आला आहे. सोमवार 5 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या काळात ही यात्रा वसई विरार शहराच्या विविध भागात फिरणार आहे. या योजनेत नागरिकांना तात्काळ आधार कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहेत. याशिवाय महिलांना उज्ज्वला गॅस योजना तसेच फेरीवाल्यांना पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. याशिवाय आरोग्य शिबिरात विविध मोफत तपासणी केली जाणार असून मोफत औषधेही दिली जाणार आहेत. वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त श्री अनिल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली योजनेचा पहिला टप्पा आयोजित करण्यात आल्यामुळे नागरिकांची कुठलीच गैरसोय झाली नव्हती. सर्व ठिकाणी परिपूर्ण व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे हजारो नागरिक शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकले होते. नागरिकांच्या या प्रचंड प्रतिसादामुळेच केंद्र शासनाच्या निर्देशानुसार दुसऱ्या टप्प्याचे आयोजन वसई विरार शहरात करण्यात आले आहे. यावेळी देखील अशाच पद्धतीने विकसित भारत संकल्प यात्रेचे चांगले नियोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे वसई विरारमधील नागरिकांनी या यात्रेला भेट देऊन शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन या योजनेचे समन्वय अधिकारी आणि उपायुक्त नानासाहेब कामठे यांनी केले आहे. यात्रेदरम्यान होणाऱ्या सर्व कार्यक्रम स्थळांची माहिती पालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात खालीलप्रमाणे नागरिकांना लाभ मिळाला होता. एकूण शिबिरे 49, आधार कार्ड 1620, आयुष्यमान भारत कार्ड 5740, पंतप्रधान स्वनिधी कर्ज 749, उज्ज्वला गॅस 742, आरोग्य शिबिरात 4357 जणांना लाभ.